तोच प्रभाग, तोच उमेदवार, तोच पक्ष आणि एकदा नव्हे तर सलग दुसऱ्यांदा बिनविरोध निवडीचा बहुमान रवी लांडगे यांनी मिळवून संपूर्ण राज्याचं लक्ष आता pimpri चिंचवडकडे वळवलंय. pimpri चिंचवडमधील या पहिल्याच विजयानं भाजपने आता शहरात आपलं खातं उघडलंय. या एका विजयानं प्रमुख विरोधी पक्ष असलेल्या राष्ट्रवादीचं पार अवसान गळून गेल्याची स्थिती आता झाली आहे. रवी लांडगे यांची ही जादू म्हणावी का चमत्कार म्हणावा की त्यांच्या नावाचा धाक म्हणावा, याचा जो तो आपल्या सोयीने आता अर्थ लावू शकतो. बिनविरोध निवड दोन प्रकारे होत असते. एक तर ती व्यक्ती प्रचंड लोकप्रिय असते, तर दुसरा प्रकार म्हणजे या बाबाच्या नादीच लागायला नको इतकं वातावरण त्या व्यक्तीने निर्माण केलेलं असतं. रवी लांडगे यांचा महत्वाकांक्षी व धाडसी स्वभाव हे रक्तातीलच गुण म्हणावे लागतील. 2017मध्ये पहिल्यांदा बिनविरोध विजय झाल्यानंतर दोनच वर्षानंतर आमदार महेश लांडगे यांच्याशी त्यांचा संघर्ष सुरू झाला. पहिली 4 वर्ष त्यांना महापालिकेत कुठलंच पद मिळालं नाही. शेवटच्या वर्षी मात्र म्हणजे मार्च 2021मध्ये स्थायी समिती अध्यक्षपद होण्यासाठी त्यांनी पावले उचलली, परंतु स्थायी समितीचे सदस्य होऊनही त्यांच्या गळ्यात अध्यक्षपदाची माळ काही पडली नाही. संतप्त झालेल्या रवी लांडगे यांनी मग आपल्या स्थायी समिती सदस्य पदाचाच राजीनामा महापौर माई ढोरे यांच्याकडे देत पालिकेत बैठकीला येणंच बंद केलं. नियमाप्रमाणे सलग 6 महिने जर गैरहजर राहिले तर त्यांचं पद स्थायी समिती रद्द करावं लागतं आणि ते तसं झालं. त्यांच्या या मोडेन पण वाकणार नाही या स्वभावाची प्रचिती शहराला या निमित्ताने झाली. जिथे वर्षाला लाखो रुपये केवळ सदस्य झाल्याने मिळतात अशी लोकांमध्ये चर्चा आहे, त्या स्थायी समिती सदस्य पदावर त्यांनी मारलेली लात सर्वांना आश्चर्यचकित करून गेली. त्यानंतर मग त्यांनी संपूर्ण शहरात मी स्वाभिमानी राजकारण अंगीकृत केलं तर माझं चुकलं का असं हेडिंग असलेलं होर्डिंग अख्ख्या शहरभर लावलं. आता आमदार होण्याचे वेध रवी लांडगे यांना खुणावू लागले होते. 5 मार्च 2022मध्ये त्यांनी भाजपचा थेट राजीनामाच देऊन टाकला. मग राष्ट्रवादी की शिवसेना या दोनपैकी कुठे आमदार होण्याची संधी आहे याची त्यांनी चाचपणी केल्यानंतर अखेर त्यांनी शिवसेना उबाठामध्ये 20 ऑगस्ट 2024मध्ये प्रवेश केला. मात्र तिथेही त्यांचं नशीब आडवं आलं. विधानसभा निवडणुकीत भोसरीची जागा राष्ट्रवादी शरद पवार गटाला मिळाल्याने ते अस्वस्थ झाले. अखेर एकदाच्या महापालिका निवडणुका लागल्या आणि मग रवी लांडगे आता कोणता झेंडा हाती घेणार याची चर्चा सुरू झाली. मग पुन्हा स्वगृही परतत भाजपचीच अखेर त्यांनी निवड करत आमदार महेश लांडगेंशी जुळवून घेतलं. नेहमी काहीतरी वेगळं करण्याच्या प्रयत्नात असलेल्या रवी लांडगेंनी आता पुन्हा दुसऱ्यांदा बिनविरोध विजयी होत राष्ट्रवादीच्या शहरातील नेत्यांना योग्य तो संदेश देऊन टाकलाय. आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा व pcmc.news चॅनेलला सबस्क्राईब करा.